बोल सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, जगदंबा माते की।
एकच लाल, एकच लाल, सेवालाल महाराज की।
सेवालाल महाराज की, बोल सेवालाल महाराज की।
लालेम लाल, लालेम लाल,
सेवालाल, सेवालाल,
एकच लाल, एकच लाल, एकच लाल.
सेवालाल, सेवालाल, सेवालाल।
साजरे होते, त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण साजरे होते. विविध कार्यक्रम आयोजित केले होते. आज आपण काय कार्यक्रम आयोजित केले?
संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आम्ही सकाळी भोगपूजा झाली आमची, परत आता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही भव्य अशी रॅली निघते आमची. पूर्ण संभाजीनगरमध्ये पूर्ण समाज आमचा, सर्व समाज आम्हाला मिळून फुल असं फु पूर्ण उत्साहात साजरी करतोय आम्ही.
अं, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काय काय, कोणते कोणते कार्यक्रम?
सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमचे लेंगी, काही आमचे भक्तिगीतं आणि समाजाचे जेवढं ते हे राहत आहे तेवढं आम्ही पूर्ण कार्यक्रम घेतो.
हे जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे कलाकार आहेत, म्हणजे ते शहरातलेच आहे का बाहेरगावहून कोणी आलेले?
नाही, शहरातले जे ऑर्केस्ट्रा आहे, परत सरकटे साहेब येत येत आहेत आम भ भजनासाठी आमच्याकडे. असं
हे किती वर्षापासून हा कार्यक्रम आपण आयोजित करतो?
वीस वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करतोय आम्ही. वीस वर्षापासून हा रक्त
रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे. किती जणांचं रक्तदान हे केलेलं आहे?
संकल्प काय केला का किती बॉटल रक्त संकलन करायचं?
काही संकल्प आहे का? दोनशे शहाऐंशी जयंती आहे का? दोनशे शहाऐंशी जणांचं तुम्ही रक्तदान करून घेणार?
आम्ही जास्तीत जास्त जेवढं जास्तीत जास्त रक्तदान होईल तेवढं आम्ही हे करतोय. आतापर्यंत पन्नास ते साठ लोकांचं रक्त रक्तदान झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत जेवढं जास्त होतील तेवढं आम्ही प्रयत्न करू.
महाप्रसाद तुम्ही बनवला, किती लोकांचा महाप्रसाद आहे?
आम्ही तीन ते चार हजार लोकांचा प्रसाद बनवला आहे.
आता याच्यामध्ये काही व्ही I P लोक म्हणजे काही मंत्री वगैरे काही अधिकाऱ्यांना निमंत्रित केलंय का?
नाही, आम्ही समाजातले जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही निमंत्रित केलेले आहे.
अ, या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय काय आवाहन करणार?
समाज बांधवांना एवढंच सांगणं आहे की सगळे संघटित व्हा, एकत्र या, एका मंचाखाली या आणि समाजाकडून जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही हे करतो.
बंजारा समाज फक्त जयंत्या व आणि पुण्यतिथ्या असल्या तरच एकत्र येतो, व इतर वेळेस एकत्र येत नाही. मध्यंतरी पांढरे वादळ पण एक मोर्चा वगैरे झाला होता. तर तुम्ही समाज बांधवासाठी काही सातत्याने पाठपुरावा करणार आहे का त्यांच्या?
सातत्याने आम्ही पाठपुरावा करतो. कुठलाही आमच्या समाजावर कुठलाही अन्याय होत असेल, आम्ही सगळं समाज एकत्रित त्यांच्या पाठीशी उभा राहतो.
अ, एक मागणी प्रामुख्याने ही होती का आज म्हणजे संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, परंतु सरकारने फारसं गांभीर्याने घेतलं नाही.
तर तुम्ही सरकारला काय आवाहन करता?
सरकारांना आमची अजून परत एकदा विनंती आहे, आम्ही दहा वर्षापासून ही सुट्टी मागणी करतोय, सरकार काय आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. अजून आमची आज ह्या मंचावरून आमची विनंती आहे की सरकारने आता तरी आमच्याकडे लक्ष ठेवावं आणि ही सुट्टी जाहीर करावी.
आज जो आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा कार्यक्रम कोणत्या प्लॅटफॉर्म खाली आणि कुठं आयोजित केला
हा कार्यक्रम आम्ही, आमचा चौक आहे इथं मंदिर आहे आणि गोकुळ स्वीटच्या बाजूलाच आमचं एक म्हणजे समाजाचा एरिया आहे, समाज भरपूर प्रकार राहतात इथं, त्याच्यामुळे आम्ही इथं कार्यक्रम साजरा केलेला आहे.
आहे? आपलं नाव?
मुकेश जाधव.
संपूर्ण बंजारा समाजाचे आराध्यदैवत संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची आज आपण दोनशे शहाऐंशीवी जयंती या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी बंजारा नवयुवक सेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरा करत आहे. यांचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय मुकेश भाऊ जाधव, अरुण भाऊ आडे उपाध्यक्ष आहेत आणि संपूर्ण यांची टीम मिळून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा परिश्रम करून चांगल्या लेवलमध्ये या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करतो प्रयत्न करतोच नव्हे तर चांगल्या प्रकारची जयंती या ठिकाणी साजराच करत आहोत. आणि गेल्या अठरा वर्षापासून ही दैनंदिन दरवर्षी चालणारी ही परंपरा फक्त आणि फक्त या छत्रपती संभाजीनगरमध्ये जर सेवालाल महाराजांचं या ठिकाणी जयंती करण्याचा पाया या ठिकाणी कोणी रचला असेल तर त्याचं नाव आहे बंजारा नवयुवक सेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी चांगल्या प्रकारामध्ये जयंती या ठिकाणी साजरा करत आहेत. आणि खरंच अभिमान वाटतो मला की आमचा एक बंजारा समाज दरी खोळ्यात राहणारा एक समाज होता. छोड मत जाजो मन एकली रे बंजारा, एजी मैं तो चालू तुम्हारे साथ रे बंजारा, सगळ्याला साथ घेऊन या ठिकाणी चालणारा हा बंजारा समाज. आणि ह्या नव न बंजारा नवयुवक तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये चांगल्या प्रकारामध्ये या ठिकाणी जयंती साजरा करतो. तर याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण समाज प्रबोधनकार असेल, त्याच्यानंतर एक रॅलीचं नियोजन या ठिकाणी असेल, त्यानंतर आमच्या बंजारा समाजाचं एक भोग भंडाऱ्याचा या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि सगळ्या जनतेला, सर्व बंजारा समाजाला या ठिकाणी भोग भंडाऱ्याच्या प्रसादाच्या माध्यमातून संत शिरोमणी सेवालाल महाराजांची एक आस्था, दया धर्म का मूल है मूल पाप अभिमान, तुलसी दया न छोडिये जब तक घट में प्राण, असा सगळ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी रुजलेलं नाव संपूर्ण भारत देशांचे आराध्यदैवत सेवालाल महाराज या ठिकाणी यांची दो दोनशे शहाऐंशीवी जयंती आपण या ठिकाणी साजरा करतो. आज जे या ठिकाणी आपण जयंती साजरा करतो या जयंतीचे अध्यक्ष आदरणीय वसंतभाऊ पवार हे चांगल्या प्रकारचे आणि सर्वच टीम मुकेश भाऊ जाधव संस्थापक अध्यक्ष आहेत, अरुण भाऊ आडे या ठिकाणी उपाध्यक्ष आहेत आणि त्यांची सर्वच टीम सर्व टीम मिळून या ठिकाणी आपण दोनशे शहाऐंशीवी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. परत एकदा सर्व बंजारा बांधवांना दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी या ठिकाणी थांबतो. जय सेवालाल.
जय.